भेंडीच्या भाजीसाठी घेतले भेंडी, असे छोटे छोटे जरी साईज करून घेतलेले आहेत भेंडीचे. आणि त्यासाठी घेतलेले कांदा, टोमॅटो, आला, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ते आहे सर्व मसाले, राई, जिरा, धनिया पावडर, हळदी, मीठ हे सर्व घेतलेलं आहे आणि हिंग घेतलेलं आहे. आता मी घेतले छोटी कढई आणि पॅन घेतलेलं आहे. तर पॅनमध्ये आणि कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता याला मी गरम करायला ठेवते. तर ह्यामध्ये मी जिरं घालते. जिरं तेलामध्ये फ्राय होईपर्यंत ही भेंडी आहे ते मी पॅनमध्ये घालून घेते. तर भेंडी ते मी तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहे. आता ही सर्व भेंडी घेतलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. पहिला थोडं कढीपत्ता घालते, त्यानंतर कांदा घालून घेते. आता मी सर्व कांदा घेतलेला आहे. त्यानंतर कांदा तेलामध्ये लाल झालं तर त्यानंतर बारीक किसलेलं लसूण, आलं आणि मिरची घालायचं आहे. आता ह्याला मी लाल करायला ठेवते, तेलामध्ये परतायला ठेवते. तर ही भेंडी अशा पद्धतीने झालेली आहे. आता इथं मी गॅस बंद करून टाकते. कांदा सुद्धा फ्राय झालेला आहे, पाहू शकता कांद्याचा कलर असा आलेला आहे. आता यामध्ये हिंग घालते, त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची. आता यामध्ये मी आलं लसूणची पे घासून ठेवलं, किसलेलं आलं लसूण आणि मिरची घालून घेते. आता तेलामध्ये याला परतून घ्यायचं. आता यामध्ये टमाटर घालून घ्यायचं. आता यामध्ये मीठ घालून घेते. पाहू शकता मी एवढं मीठ घेतलेलं आहे, एक चमच्याच्या कमी. आता याला मी थोडा वेळ झाकून ठेवते. आता मी याला झाकण काढून घेते. तर हे टमाटर शिजलेले आहे. आता यामध्ये मी सुके मसाले घालते, हळदी, त्यानंतर धने पावडर.
आता ह्याला मसाला घातलेला आहे, तर ह्याला थोडा वेळ ठेवायचं आहे, परत झाकण मारून त्यानंतर भेंडी घालून घ्यायची. ही जी भेंडी आहे ते घालून घ्यायचे. आता ही मसाला झालेला आहे. आता त्यामध्ये हे जे भेंडी परतून घेतले तेलामध्ये ते ह्यामध्ये घालायचे. तर अशा पद्धतीने भेंडी बनवून घ्यायची आहे. आता हिला थोडा वेळ दहा पंधरा मिनिटासाठी ठेवायचे. आता मी स्लो गॅस करते. गॅस स्लो करून तिला दहा पंधरा मिनिटं. अशा पद्धतीने झालेली आहे भेंडीची भाजी. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. खूप छान झालेली आहे भेंडीची भाजी, मस्त टेस्टी झालेली आहे. पाहू शकता अशी झालेली आहे भेंडीची भाजी. आता ही अशा पद्धतीने झालेली आहे भेंडी. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर गाईस, तुम्हाला कशी वाटली रेसिपी भेंडी भाजीची त्याचवरती मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.